अक्कलकोट रोड MIDCत राहायला असलेल्या 12 बांगलादेशी तरुणांना पोलिसांनी अटक केली आहे. एका ठेकेदारामार्फत आसाम मार्गे ते भारतात आल्याची माहिती समोर आली असून त्यांच्याकडे तामिळनाडू, त्रिपुरी व पश्चिम बंगाल येथील आधार कार्ड व पॅन कार्ड आढळले आहे. त्यांना बनावट कागदपत्रे बनवून देणाऱ्यांच्या चौकशीसाठी सोलापूर शहर पोलिसांची पथके त्या ठिकाणी जाणार आहेत. सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड MIDCतील दोन वेगवेगळ्या उद्योगात कामाला असलेल्या 12 बांगलादेशी तरुणांना MIDC police व दहशतवाद विरोधी पथकांनी कारवाई करून अटक केली आहे. जिल्हा न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे तपास करत आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनीही या बाबीला गांभीर्याने घेतले आहे. आधार कार्डसाठी त्यांना आवश्यक कागदपत्रे कोणी मिळवून दिली, आसाम मार्गे त्यांना भारतात घेऊन येणारा तो ठेकेदार कोण आणि 12 बांगलादेशी सोलापुरात कोणाच्या मदतीने आले, त्यांच्या ओळखीचे अन्य बांगलादेशी तरुण सोलापूर जिल्ह्यात कोठे आहेत का, या बाबींचा कसून तपास सुरू आहे. पुढील 2 दिवसात तपासात बऱ्याच बाबी स्पष्ट होतील असे MIDC पोलिसांनी सांगितले आहे. सोलापूर शहरात आणखी बांगलादेशी घुसखोर असण्याची शक्यता असून त्यांना शोधून काढावे. अवैधरित्या सोलापुरात राहायला आलेल्यांसह त्यांना मदत केलेल्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी शुक्रवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी अशा अनेकांची नावे मतदार यादीत देखील होती. बांगलादेशी घुसखोर शहर आणि जिल्ह्यात आणखी कोणकोणत्या ठिकाणी वास्तव्यास आहेत याची सखोल चौकशी करावी, त्यांना आश्रय देणाऱ्या टोळ्या शोधून त्यांच्यावरही कारवाई व्हावी असे निवेदनात नमूद आहे. निवेदन देताना भाजपा सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, विशाल गायकवाड, उपाध्यक्ष श्रीनिवास कर्ली, अनंत जाधव, सोमनाथ केंगणाळकर, राम वाकसे, अनिल कंदलगी, माजी नगरसेवक रवी कैयावाले, चिटणीस बजरंग कुलकर्णी, श्रीनिवास पुरुड, श्रीकांत घाडगे आदी उपस्थित होते.